पुणे शहरातला उच्चभ्रू मानला जाणारा कोंढवा परिसर, या परिसरातल्या एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवारी दोन जुलैच्या रात्री एक धक्कादायक घटना घडली. इथं एक व्यक्ती कुरिअर बॉय म्हणून घरात घुसली आणि त्यानं एका बावीस वर्षीय तरुणीवरती जबरदस्ती अत्याचार केला. इतकंच नाही तर त्यानं तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून त्यात मी पुन्हा येईन असा मेसेजही लिहिला. यानंतर आरोपी तिथून फरार झाला. या घटनेनं तरुणीला प्रचंड मानसिक धक्का बसलाय. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी फरार आरोपीचा शोध सुरू केला आहे. पोलिसांच्या तब्बल दहा टीम आरोपीचा शोध घेत आहे. पण कोंढव्यात घडलेल्या या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. हे प्रकरण नक्की आहे काय? हा आरोपी तरुणीच्या घरात कसा घुसला? त्यानं तरुणीला काय धमकी दिली? या प्रकरणावरती पोलिसांचं म्हणणं काय? सगळ्याची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. पुण्यातला कोंढवा परिसर, इथं अनेक उच्चभ्रू सोसायटी आहेत. यापैकीच एका सोसायटीमध्ये बावीस वर्षांची तरुणी आपल्या भावासोबत अकराव्या मजल्यावरती राहते. ही तरुणी मूळची अकोल्याची आहे. ती पुण्यातल्याच कल्याणी नगरमधल्या एका कंपनीमध्ये नोकरी करते. सध्या तिचा भाऊ गावी गेल्यामुळं ती घरात एकटीच राहत होती. बुधवारी दोन जुलैला ही तरुणी ऑफिसवरून घरी आली. त्यानंतर संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास एका व्यक्तीनं या सोसायटीमध्ये प्रवेश केला. या सोसायटीमध्ये सुरक्षेसाठी सिक्युरिटी गार्ड चोवीस तास तैनात असतात. या व्यक्तीला सिक्युरिटी गार्डनं अडवलं तेव्हा आपण कुरिअर बॉय असल्याचं त्यानं सांगितलं. त्यानंतर गार्डनं त्याला आत जाऊ दिलं. तो थेट अकराव्या मजल्यावरती असलेल्या तरुणीच्या फ्लॅटपर्यंत पोहोचला. त्यानं घराची बेल वाजवल्यावरती तरुणीनं दरवाजा उघडला. तेव्हा तुमचं कुरिअर आहे असं त्यानं तिला सांगितलं. तरुणीनं सेफ्टी डोअर न उघडता फक्त वरवर कुरिअर बघितलं आणि हे कुरिअर माझं नसल्याचं सांगितलं. तरीही कुरिअर बॉय तिथून गेला नाही. त्यानं हे कुरिअर तुमचंच आहे, नीट बघा, यावर सही करा असा आग्रह तरुणीकडे धरला. शेवटी नाईलाजानं तरुणीनं घराचा सेफ्टी डोअर उघडला आणि इथंच घात झाला. सेफ्टी डोअर उघडून तरुणीनं मोठी चूक केली. दरवाजा उघडल्यानंतर कुरिअर बॉयनं माझ्याकडे पेन नाही, सही करण्यासाठी पेन घेऊन या असं तरुणीला सांगितलं. त्यानंतर तरुणी पेन आणण्यासाठी आतल्या खोलीमध्ये गेली. याचा फायदा घेऊन आरोपीनं घराचा दरवाजा बंद केला आणि तो तिच्या मागोमाग आतल्या खोलीत गेला. तिला काही कळायच्या आत त्यानं स्वतःसोबत आणलेला केमिकल स्प्रे तरुणीच्या तोंडावरती मारला. या स्प्रेमुळं ही तरुणी जागीच बेशुद्ध झाली. यानंतर आरोपीनं तिच्यावरती अत्याचार केला. आरोपी इथंच थांबला नाही. त्यानं अत्याचार केल्यानंतर तरुणीच्या मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी घेतला. त्यासोबतच त्यानं तरुणीसाठी एक मेसेजही लिहिला, मी पुन्हा येईन, जरी घटना कुणाला सांगितली तर मी फोटो व्हायरल करेल असा मेसेज आरोपीनं तरुणीच्या मोबाईलमध्ये टाईप करून ठेवला. यानंतर आरोपी तिथून पळून गेला.
या घटनेनंतर रात्री साडेआठच्या सुमारास तरुणीला शुद्ध आली. त्यावेळी ती प्रचंड घाबरली होती. तिनं लगेच तिच्यासोबत घडलेल्या घटनेची माहिती तिच्या घरच्यांना दिली. यानंतर कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच कोंढवा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पीडितेचा जबाब नोंदवला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम चौसष्ट, कलम सत्याहत्तर आणि कलम तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी एकूण दहा पथकं तयार केली आहेत. आरोपीनं पीडितेला बेशुद्ध करण्यासाठी गुंगी आणणारा पदार्थ स्प्रेमधून वापरला असण्याची शक्यता आता वर्तवली जाते. यामुळे पोलिसांनी फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी बोलावलं. तरुणीच्या घराचा पंचनामा करण्यात आला असून आरोपीनं पीडितेवरती कोणता स्प्रे फवारला हे शोधण्याचं काम सध्या फॉरेन्सिक टीम करत आहे. ही सोसायटी उच्चभ्रू असल्यानं तिथं सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. त्यामुळे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली आहे. दरम्यान आरोपीचा चेहरा एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सीसीटीव्ही फुटेजवरून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. पुणे शहराचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार घडलेल्या घटनेनंतर पीडित महिला सध्या मानसिक धक्क्यात असून तिच्या जबाबासाठी महिला अधिकाऱ्यांची मदत घेतली जाते. तसंच तिच्यावरती ससून हॉस्पिटलच्या ट्रॉमा सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. सीसीटीव्ही फुटेज, कॉल डेटा आणि फिंगरप्रिंट्स यावरून आरोपीचा माग काढण्याचं काम सध्या सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलंय. ही तरुणी गेल्या वर्षभरापासून पुण्यात राहते. हा आरोपी या तरुणीच्या ओळखीचा होता का? आरोपीनं आधी या परिसराची रेकी केली होती का? याबाबतही पोलिसांकडून तपास केला जातोय. आरोपीचं वय अंदाजे पंचवीस वर्ष असण्याची शक्यता आहे. ही घटना उच्चभ्रू आणि सुरक्षित मानल्या जाणाऱ्या सोसायटीमध्ये घडल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनेही मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत. आरोपीनं अतिशय हुशारीनं स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगत सोसायटीमध्ये प्रवेश मिळवला. सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांकडूनही त्याची फारशी चौकशी झाली नाही असं पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. आता आरोपी हा खरंच कुरिअर बॉय होता की कुरिअर बॉयच्या नावाखाली त्यानं हा सगळा प्रकार केला याची चौकशी केली जाते. त्यासाठी पुणे पोलिसांकडून कुरिअर कंपन्यांशीही संपर्क केला जात असल्याचं माध्यमांकडून सांगण्यात आलंय. तसंच सिक्युरिटी गार्डचीही चौकशी केली जाणार असून आरोपीला तरुणीच्या घरापर्यंत जायला कुणी मदत केली का हे सुद्धा पोलीस तपासणार आहेत. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी पुणे शहरातल्या इतर सोसायट्यांनाही सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कुरिअर डिलिव्हरी करणाऱ्यांची ओळख आणि नोंदणी प्रक्रिया अधिक काटेकोर करण्याची गरज असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलं आहे. पण सध्या कोंढव्यात तरुणीवर झालेलं अत्याचाराचं हे प्रकरण आता चांगलं चर्चेत आलंय. यातून एकूणच पुणे शहराच्या सुरक्षेवरूनही संताप व्यक्त करण्यात आलाय. पण यातून काही प्रश्नही उपस्थित होत असल्याचं सांगितलं जातंय. तरुणीनं कुरिअर आपलं नसल्याचं सांगितलेलं असतानाही तिनं सेफ्टी डोअर का उघडला? कुरिअर तपासण्याआधीच ती सही करण्यासाठी पेन आणायला का गेली? त्या कुरिअर बॉयनं असं तिला नक्की काय सांगितलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासात मिळणं शक्य होणार आहे. पोलिसांची दहा पथकं आरोपीच्या मागावरती असल्यानं आता या आरोपीला पोलीस कधीपर्यंत अटक करतात, अटकेनंतर त्याच्या चौकशीमध्ये आणखी कोणते धक्कादायक खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोंढव्यातल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये घडलेल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चोवीस तास सुरक्षा रक्षक तैनात असलेल्या सोसायट्या आता सुरक्षित नाही का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.